नमस्कार. आज आपण बुद्धिमत्ता चाचणी आणि बुद्धिमत्ता चाचणी या विषयाअंतर्गत घटक आहे dindrshika. दिनदर्शिकेमध्ये वार काढणे, वार कसा शोधायचा याची एक ट्रिक आपण बघणार आहे. या ठिकाणी आपल्याला एक प्रश्न केलेला आहे, लोकमान्य टिळक पुण्यतिथी शुक्रवारी असेल तर शिक्षक दिन कोणत्या वारी येईल? आता यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे तर प्रत्येक महत्वाचे जे वार आहेत ते लक्षात ठेवायचे. म्हणजे वार कसे लक्षात ठेवायचे तर त्यासाठी महत्वाची ट्रिक आहे ती म्हणजे काय, तर बघा आपण पहिले काही वार बघूया. म दी, म गा दी आणि ना दी म्हणजे काय तर महाराष्ट्र दिन. महाराष्ट्र दिन कधी असतो? कोण सांगेल?
1.
1 मे, बरोबर आहे. 1 मे ला महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन असतो. त्यानंतर महात्मा गांधी जयंती 2 ऑक्टोबरला असते, 2 ऑक्टोबर. नादी म्हणजे नाताळ,
25.
हा 25 डिसेंबरला असतो. आता हे जे 3 दिवस आहेत महत्वाचे, हे एकाच वारी येतात. समजा गुरुवारी जर महाराष्ट्र दिन आला असेल, कामगार दिन आला असेल तर गुरुवारीच महात्मा गांधी जयंती असणार आहे, गुरुवारीच नाताळ असणार आहे. हे तीन महत्वाचे लक्षात आले, बरोबर. आता त्याच पद्धतीने आपल्याला काय बघायचं आहे, लोकमान्य टिळक पुण्यतिथी शुक्रवारी आहे, मग बाकीचे वार कधी असणार आहे तर त्यासाठी वेगळी ट्रिक आहे. आता वेगळी ट्रिक म्हणजे काय तर त्यात महत्वाचे दिन कोणते आहेत ते बघायचे. मग या ठिकाणी बघा, स्वादी म्हणजे काय, स्वातंत्र्य दिन कधी असतो? स्वातंत्र्य दिन कधी असतो? 15 ऑगस्ट, 15 ऑगस्ट. त्यानंतर शिदी शिक्षक दिन 5 सप्टेंबर, बरोबर आहे, हुशार आहे. त्यानंतर लोधी लोकमान्य टिळक पुण्यतिथी. ती कधी असते? 1 ऑगस्ट. काल झाली ना,
होय.
1 ऑगस्ट. आणि त्यानंतर बाल दिन, बाल दिन किंवा पंडित जवाहरलाल नेहरू जयंती, तर पुण्यतिथी, तर ती कधी असते? कोण सांगेल तारीख? 14 नोव्हेंबर. 14 नोव्हेंबर. आता हे दिन एकाच वारी येतात. लोकमान्य टिळक पुण्यतिथी कोणत्या वारी आलती?
शुक्रवार.
1 ऑगस्ट. 1 ऑगस्टला कोणता वार होता? शुक्रवार होता. मग शिक्षक दिन कोणत्या वारी येईल?
शुक्रवारी.
शुक्रवारी येणार. म्हणजे हे जे दिन आहे, स्वातंत्र्य दिन, शिक्षक दिन, लोकमान्य टिळक पुण्यतिथी आणि बाल दिन, हे एकाच वारी येणार आहे. लक्षात आलं? म्हणजे शुक्रवारी आला असेल हा स्वातंत्र्य दिन तर शिक्षक दिनही शुक्रवारी असणार आहे, लोकमान्य टिळक पुण्यतिथी शुक्रवारी असणार आहे आणि बाल दिन पण शुक्रवारीच असणार आहे. हे 4 दिवस महत्वाचे आणि ते 3 दिवस महत्वाचे लक्षात ठेवायचे. तर म्हणजे आपल्याला ते 3 दिवस एकाच वारी येणार आहेत आणि हे 4 दिवस एकाच वारी येणार आहेत, हे लक्षात ठेवायचं. हे ट्रिक काय आहे पाठ करायचे? स्वा दिन स्वातंत्र्य दिन, सी दिन शिक्षक दिन, लो दिन लोकमान्य टिळक दिन, बा दिन बाल, म दिन महाराष्ट्र दिन, म गा दिन महात्मा गांधी आणि ना दिन नाताळ. ठीक आहे, नाताळ. तर वर्षातले काही महत्वाचे जे दिवस आहेत ते दिवस आपल्याला अशा पद्धतीने आपण जर लक्षात ठेवले तर परीक्षेमध्ये पटकन वार आपला काढणं सोपं जाऊ शकतं. ठीक आहे, धन्यवाद.